आणि या सरकारने घाई गडबडीत तो कायदा करून 45 दिवसामध्ये तुम्ही ते मतदान आणि त्याचा पुरावा नष्ट करायचा हा जो कायदा केला, आज ही लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे. राहुल गांधी म्हणतात म्हणून त्यांची टिंगलटवाळी केली जाते की दोन गुजराती नेते आणि त्यांच्या जोडीला आता तिसरा गुजराती नेता अदानी. प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातली गुजरातमध्ये जाते कशी? त्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे.
शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी भाजप सरकारची संपूर्णच पोलखोल केली. 2 दिवसा अगोदर Bhaskar Jadhav आणि संजय राऊत यांच्यामध्ये काही वाद झाल्याचं बोललं जात होतं, पण आज Bhaskar Jadhav यांनी स्पष्ट सांगितलं, आमच्यामध्ये कसलाही वाद झालेला नाही. त्या उलट हे गुजराती लोक महाराष्ट्राला कशा प्रकारे लुबाडतायत, महाराष्ट्रामधील प्रोजेक्ट कशा प्रकारे बाहेर घेऊन जात आहेत. अगोदर असा कायदा कधीही नव्हता, मतदान झाल्यानंतर त्याचे पुरावे 45 दिवसामध्ये नष्ट करायचे, पण लोकसभेमध्ये भाजप सरकार आल्यानंतर हा कायदा लगेच करण्यात आला. याचं कारणही तसंच आहे, कारण की बोगस मतदान भरपूर मोठ्या प्रमाणात झालं होतं आणि त्याचं वारंवार अनेक जणांनी पुरावे देखील दिले होते. पण मतदान झालेले पुरावेच नष्ट केले तर हे सिद्ध कसं होणार? या उलट Bhaskar Jadhav म्हणाले, अशा अधिकाऱ्यांना उलटं टांगून मारलं पाहिजे. नेमकं Bhaskar Jadhav पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि भाजपबद्दल काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
विरोधी पक्ष सातत्यानं संशय व्यक्त करतोय, अशा पार्श्वभूमीवर तुम्ही हा कायदा केलात, जो कायदा नाही तो कायदा करून 45 दिवसामध्ये तुम्ही ते मतदान आणि त्याचा पुरावा नष्ट करायचा हा जो कायदा केला, आज ही लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे. ही लोकशाही अडचणीत आहे. राहुल गांधी म्हणतात म्हणून त्यांची टिंगलटवाळी केली जाते, पण ते म्हणतायत याची दखल या देशामध्ये घेण्याची गरज आहे. केला एक नोट निवडणूक आयोगाने केंद्र सरकारकडे पाठवली आणि या सरकारने घाई गडबडीत कायदा केला की आता याच्या पुढं निवडणूक झाल्यानंतर झालेलं मतदान
कंपन्यांनी पळवलेलं आहे. त्यामुळे काय झालं की पुणे, नाशिक, नागपूर आणि संभाजीनगरमधले जे स्थानिक ब्रँड आहेत ते कुठेतरी संकटात आलेले पाहायला मिळतात.
असं आहे प्रणवजी की उद्धव साहेब जे सातत्यानं सांगतायत की दोन गुजराती नेते आणि त्यांच्या जोडीला आता तिसरा गुजराती नेता अदानी, म्हणजे देशाचे राज्यकर्ते दोन गुजराती नेते आणि तिसरा अदानी, यांनी महाराष्ट्राचं आणि मुंबईचं संपूर्ण महत्त्व या ठिकाणी कमी करणं, ती खिळखिळी करणं आणि मुंबईला पूर्णपणे या ठिकाणी कंगाल करणं हे यांचं स्वप्नच आहे. त्याचाच हा परिणाम आहे. प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातली गुजरातमध्ये जाते कशी? गुजरातची प्रगती व्हायला आमचा विरोध नाही, पण महाराष्ट्राची प्रगती थांबवून महाराष्ट्रामध्ये डेव्हलप झालेले बिझनेस हे महाराष्ट्रातच ठेवण्याच्या ऐवजी ते गुजरातमध्ये नेऊन गुजरातची प्रगती करणं, पर्यायानं महाराष्ट्र खिळखिळा करणं, महाराष्ट्र दुबळा करणं, हा जो काही एक दुष्ट हेतू आहे आणि तो दुष्ट हेतू साध्य व्हावा म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं.
लोकांना असं वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं, ते बाळासाहेब उद्धव साहेबांचे आमदार फुटले म्हणून ते पाडण्यात आलं, ते फोडले गेले. अजितदादा पवाराचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार गेला कुठं? सुनील तटकरेंची दिवाळी त्या ठिकाणी जेलमध्ये होणार होती, ती गेली कुठं? प्रफुल्लभाई इक्बाल मिर्चीचे साथीदार होते, ते झालं काय पुढं? झालं काय? प्रताप सरनाईकांच्यावर एवढे आरोप झाले, ते झालं काय? रवींद्र वायकरांच्यावर आरोप झाले, त्याचं झालं काय? नवाब मलिकांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भुजबळ साहेबांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भावना गवळीवर एवढे आरोप झाले, त्याचं काय झालं? त्या ठिकाणी अर्जुन खोतकरांच्यावर आरोप झाले, त्याचं काय झालं? काय झालं काय? अशी 100 उदाहरणं मी देईन. आता सुधाकर बडगुजरांना ह्यांनी घेतलंय. आणि म्हणून जे काय चाललंय ते अतिशय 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 ह्या देशाच्या एकतेला, अखंडतेला आणि पूर्णपणे स्वातंत्र्याला धोका देण्याचंच काम चाललंय. या देशातल्या जनतेने सावध राहण्याची गरज आहे. उद्धव साहेब जे तळमळीनं, तडफेनं सगळी संकट अंगावर घेऊन जे बोलतायत ते उगाच बोलत नाहीयेत. त्याचा शब्दशः अर्थ समजून घेतला पाहिजे.
शिवभोजन जी योजना आहे.
कसं आहे, हे सरकार इतकं बेमुरवतखोर आहे. या सरकारचा अधिकाऱ्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आता दबाव, प्रशासनावर कुठल्याही प्रकारची वचक राहिलेला नाही. मंत्री नुसते येतात आणि सगळं गुडी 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 गुडी, छान छान, उत्तम उत्तम असं करतात आणि निघून जातात. 5 म्हशी त्या शेतकऱ्याच्या मेल्या. तो हा शेतकरीचा इकडे यावो, ह्याच्या चेहऱ्यावर बघा, हा किती गरीब माणूस आहे तो. हा हा हे प्रमोद कदम यांच्या 5 म्हशी लाईटची वायर तार पडून शॉक लागून मेल्या आणि 6वी म्हैस मरणाच्या दारात आहे, ती तडफडतीये. काय करायचं या गरिबांनी? या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजेत. हे आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. अरे तुम्ही वायरला गार्डिंग केलंच नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही तारा जोडता पोलवर तिथं गार्डिंग करावं लागतं. एखादी तार तुटली तर त्या गार्डला ती टच होऊन ते तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस्कनेक्ट होतीये. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे. पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झाले, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसांनी काय करायचं? मी जाणार आहे आता MSEB मध्ये.
मागील दोन
देखील विचारला जातोय, कारण सरकारने याबाबत एक पाऊल मागे कुठेतरी घेतलेलं पाहायला मिळतंय. संबंधितांशी चर्चा करूनच निर्णय घेऊ असं दादा भुसे यांनी म्हटले. त्याचप्रमाणे राज ठाकरेंची देखील
आम्ही सगळ्यांशी चर्चा करू आणि मगच या संदर्भातला.
देवेंद्र फडणवीसांसारखा चलाक माणूस या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. तो चांगल्या अर्थानं की वाईट अर्थानं तो अर्थ तुम्ही लावा. मागच्या वेळेलाच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कुठलीही मराठी भाषेची तिसरी भाषा म्हणून जबरदस्ती करणार नाही, लादणार नाही, हे सांगितलं होतं. त्यानंतर दादा भुसे जे ते शिक्षण मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही तो विषय मागे घेतला, आम्ही आता मराठी भाषा ही तिसरी भाषा म्हणून कंपल्सरी जी करणार होतो ते आम्ही करणार नाही असं सांगितलं. गेल्या 8-10 दिवसात काय झालं, कोणाकोणाच्या गाठीभेटी झाल्या मला माहित नाही, मी विचारतोय तुम्हाला. आणि अचानकपणे हा मराठी भाषेचा मुद्दा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर आणला. महाराष्ट्राला कळतं, महाराष्ट्र एवढा आंधळा नाहीये, महाराष्ट्र एवढा दुधखुळा नाही, पण मला माहित नाही की हा बासनात गुंडाळलेला मुद्दा अचानकपणे पुढे का आला. याचा शोध तुम्ही पत्रकारांनी घेतला पाहिजे आणि तो तुम्ही घ्यायला.
25% मतदान वाढलेलं आहे.
मी मगाशीच सांगितलं, ही फार चिंताजनक गोष्ट आहे. कालच वंचित बहुजन विकास आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांनी जे हायकोर्टामध्ये एक रीट दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की शेवटच्या 2 तासामध्ये 70 लाख ते 60 लाख मतदान वाढलंय, कसं वाढलं? आणि त्याच्यावर हिअरिंग झालं आणि त्याचा निकाल 25 तारखेला लागणार आहे. राहुल गांधींनी हे सगळे पुराव्यानिशी या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडं मागणी केली की 5 ते 7 या शेवटच्या 2 तासामध्ये जे मतदान झालं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या मतदानाची आकडेवारी द्या, त्याचं CCTV footage द्या, त्याची सगळी माहिती द्या. तुम्हाला माहित आहे का या
कंपन्यांनी पळवलेला आहे. त्यामुळे काय झालं की पुणे, नाशिक, नागपूर आणि संभाजीनगरमधले जे स्थानिक ब्रँड आहेत ते कुठेतरी संकटात आलेले पाहायला मिळतात.
असं आहे प्रणवजी की उद्धव साहेब जे सातत्यानं सांगतायत की 2 गुजराती नेते आणि त्यांच्या जोडीला आता तिसरा गुजराती नेता अदानी, म्हणजे देशाचे राज्यकर्ते 2 गुजराती नेते आणि तिसरा अदानी, यांनी महाराष्ट्राचं आणि मुंबईचं संपूर्ण महत्त्व या ठिकाणी कमी करणं, ती खिळखिळी करणं आणि मुंबईला पूर्णपणे या ठिकाणी कंगाल करणं हे यांचं स्वप्नच आहे. त्याचाच हा परिणाम आहे. प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातली गुजरातमध्ये जाते कशी? गुजरातची प्रगती व्हायला आमचा विरोध नाही, पण महाराष्ट्राची प्रगती थांबवून महाराष्ट्रामध्ये डेव्हलप झालेले बिझनेस हे महाराष्ट्रातच ठेवण्याच्या ऐवजी ते गुजरातमध्ये नेऊन गुजरातची प्रगती करणं, पर्यायानं महाराष्ट्र खिळखिळा करणं, महाराष्ट्र दुबळा करणं, हा जो काही एक दुष्ट हेतू आहे आणि तो दुष्ट हेतू साध्य व्हावा म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं. लोकांना असं वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं, ते उद्धव साहेबांचे आमदार फुटले म्हणून ते पाडण्यात आलं, ते फोडले गेले.
अजितदादा पवाराचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार गेला कुठं? सुनील तटकरेंची दिवाळी त्या ठिकाणी जेलमध्ये होणार होती, ती गेली कुठं? प्रफुल्लभाई इक्बाल मिर्चीचे साथीदार होते, ते झालं काय पुढं? झालं काय? प्रताप सरनाईकांच्यावर एवढे आरोप झाले, ते झालं काय? रवींद्र वायकरांच्यावर आरोप झाले, त्याचं झालं काय? नवाब मलिकांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भुजबळ साहेबांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भावना गवळीवर एवढे आरोप झाले, त्याचं काय झालं? त्या ठिकाणी अर्जुन खोतकरांच्यावर आरोप झाले, त्याचं काय झालं? काय झालं काय? अशी 100 उदाहरणं मी देईन. आता सुधाकर बडगुजरांना ह्यांनी घेतलंय. आणि म्हणून जे काय चाललंय ते अतिशय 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 ह्या देशाच्या एकतेला, अखंडतेला आणि पूर्णपणे स्वातंत्र्याला धोका देण्याचंच काम चाललंय. या देशातल्या जनतेने सावध राहण्याची गरज आहे. उद्धव साहेब जे तळमळीनं, तडफेनं सगळी संकट अंगावर घेऊन जे बोलतायत ते उगाच बोलत नाहीयेत. त्याचा शब्दशः अर्थ समजून घेतला पाहिजे.
शिवभोजन जी योजना आहे.
मी काय सांगू त्याच्यामध्ये? आता मी नाराज आहे, मी नाराज आहे. आता माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाला तुम्ही एवढे मोठ्या संख्येनं आलेत. प्रणव पुळेकरांसारखा खास माझा मित्र रत्नागिरीतून सुद्धा आलेला आहे. या सगळ्या भानगडीमध्ये मी नक्की कुठे आहे ते बघायला. तर माझ्या कार्यालयाचा बोर्ड, माझ्या कार्यालयाचं एकंदरीत स्वरूप हे बघितल्यानंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर नाराज आहे की नाही हे जे कोण आरोप करतात त्यांना जर कळलंच नसेल किंवा कळणारच नसेल तर त्याबाबत मी वारंवार खुलासा करून काही फायदा होणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी यावेळी महत्वाचे आहेत, कारण एकूण राजकीय परिस्थिती पाहता अशा वेळी तुमच्याकडे मध्यंतरी विदर्भाची जबाबदारी देण्यात आलेली होती. आता तुम्ही सिंधुदुर्गाची पासून दौरा करणार असं म्हणताय. एकंदरीत पक्षाने
काय देऊ नये पक्षानं, हे पक्षाला मी सांगणारा कोण? आणि पक्षाने द्यावं की न द्यावं हे पक्षाने ठरवायचं. परंतु कालच माझे सहकारी माजी आमदार वैभव नाईक यांचं आणि माझं बोलणं झालं. तिथे आमचे संदेश पारकर आणि त्यांचं आणि माझं बोलणं झालं. बाकीचे सगळे आमचे जुने जाणते सहकारी, त्यांचं माझं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आजही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना इथं ताकदीनं उभी आहे, पण त्यांना एका भक्कम आणि तितक्याच ताकदीच्या नेतृत्वाची गरज आहे, आक्रमक नेतृत्वाची गरज आहे, लढवय्या नेतृत्वाची गरज आहे, निर्भीड नेतृत्वाची गरज आहे आणि म्हणून तुम्ही या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली नाही दिली यापेक्षा शिवसैनिक म्हणून एकमेकाच्या मदतीला जाणं हे शिवसैनिकाचं काम आहे आणि म्हणून मी त्यांच्या मदतीला जाणारच आहे.